नमस्कार मित्रांनो, आज आहे जागतिक सायकल दिन. एक असा दिवस जो केवळ सायकलसारख्या सोप्या वाहनाचं महत्त्व सांगतोच, पण पर्यावरण, आरोग्य आणि शाश्वत भविष्याचा संदेशही देतो. संयुक्त राष्ट्रांनी तीन जून हा दिवस वर्ल्ड बायसिकल डे म्हणून दोन हजार अठरा पासून साजरा करायला सुरुवात केली. उद्देश होता लोकांमध्ये सायकल चालवण्याची सवय वाढवणे आणि पर्यावरणपूरक पर्यायांकडे वळण्याची प्रेरणा देणे.
एक सायकल अनेक गोष्टी बदलू शकते. आरोग्यासाठी वजन कमी होते, हृदय मजबूत राहतं. पर्यावरणासाठी प्रदूषण शून्य. खिशाला परवडणारी, पेट्रोल नाही, खर्च नाही. शहरांसाठी ट्रॅफिक कमी, जागा जास्त. मनासाठी शांती, ताजेतवानेपणा. आजच्या धावपळीच्या युगात आपण विसरलो आहोत साधेपणातला आनंद. सायकल चालवणं म्हणजे केवळ एक प्रवास नव्हे, तो आहे आरोग्याकडे, निसर्गाकडे आणि एक चांगल्या जगाकडे जाणारा मार्ग. आज एक छोटी सुरुवात करा. ऑफिसला सायकलने जा. कुटुंबासोबत सायकल ट्रिप. सायकल वापराचा प्रचार करा. आणि कारण बदल आपल्यापासूनच सुरू होतो. जग बदलायचंय का? तर पेडल मारा, सायकल चालवा, आरोग्यही जपा, पर्यावरणही. जागतिक सायकल दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. चला, आपणही एक पाऊल पुढे टाकूया सायकलकडे.